नमस्कार, माझे नाव मीरा महाजन आहे. मी इयत्ता 5वी इंग्रजी माध्यम ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय या शाळेत शिकते. चिकू पिकू अंकातील अरविंद गुप्ता यांनी लिहिलेली एक गोष्ट आज मी वाचणार आहे. गोष्टीचे नाव मोठी पेटी. शाळेत ताई म्हणाल्या, आज मी तुम्हाला एक मोठी पेटी दाखवणार आहे. बघायची आहे? 1, 2, 3. हे बघा, ही तर काळेपेटी आहे. मोठी कुठे आहे? छोटूशी आहे, मीरा म्हणाली. ही रिकामी काडेपेटी आहे, पण यात खूप जागा आहे, बघा. ताईंनी रिकामी काडेपेटी उघडून दाखवली आणि त्या म्हणाल्या, आज घरी गेल्यावर एक रिकामी काडेपेटी घ्यायची. या काडेपेटीत भरपूर वस्तू जमा करायच्या, घरातल्या, आजूबाजूच्या कुठल्याही वस्तू. उद्या आपापली काडेपेटी घेऊन यायची. बघूया कोणाच्या काडेपेटीत जास्त वस्तू बसतायत. शाळा सुटली आणि मुलं घरी गेली. समीहनने आईकडून रिकामी काडेपेटी घेतली. यात तर फक्त एक शार्पनर बसतंय, जागाच नाहीये. तितक्यात त्याला पेन्सिलचं तुटलेलं टोक दिसलं. हे ठेवतो, हे पेन्सिल शेविंग सुद्धा ठेवतो. अजून काय बरं ठेवू? आयडिया! तो स्वयंपाक खोलीत पळाला. मिसळणीच्या डब्यातून त्याने मोहरी, जिऱ्याचा एक एक कण घेतला. मग साखरेचा, तांदळाचा, गव्हाचा, बाजरीचा, मूग, मसूर, ज्वारीचा एक एक दाणा त्याने पेटीत भरला. अजून काय बरं? तो आतल्या खोलीत गेला. छोटं रबर, दोरा, लोकरीचा तुकडा, कागदाचा कपटा, बटन, टाचणी, मणी त्याने पेटीत टाकले. पेटी बंद करून वाजून बघितली. अजून बरीच जागा आहे की, आता काय ठेवू? समीहन बाहेर पळाला. छोटा खडा, फुलाची छोटी पाकळी, चिंचेचं पिटूक पान, देठ, काडी अशा बऱ्याच गोष्टी त्याला सापडल्या. त्याने त्या पेटीत ठेवल्या. आता काय बरं? येस! त्याने मग एक छोटा केस आणि नख ठेवलं. समीहनने त्याचे पडलेले दात एका डबीत ठेवले होते. त्याने त्यातला एक दात सुद्धा पेटीत ठेवला. इकडून तिकडून भरपूर वस्तू जमा झाल्या. काडेपेटी भरायला आली. दुसऱ्या दिवशी शाळेत जायच्या आधी त्याने संत्र, मोसंबी, भोपळा आणि लिंबाची बी पेटीत ठेवली. आजी म्हणाली, समू, हा छोटा तीळ ठेव तुझ्या पेटीत. तो ठेवून समीहनने पेटी बंद केली, हलवली.
आता मात्र आवाज आला नाही. गच्च भरलीये. खरंच खूप जागा होती या छोट्या पेटीत. समीहन उड्या मारत शाळेत गेला. ताई म्हणाल्या, आणल्यात पेट्या, आता मोजा वस्तू. मीराच्या काड्यापेटीत 50 वस्तू होत्या, नीलच्या 10 आणि समीहनच्या 150. माझी मोठी पेटी. सगळ्यांनी समीहनसाठी जोरात टाळ्या वाजवल्या. धन्यवाद.